मुंबई इथं असणारे छत्रपती शिवाजी पार्कवरील तमाम शिवसैनिकांचं श्रद्धास्थान आणि प्रेरणास्त्रोत असलेल्या माँसाहेब मिनाताई ठाकरे यांच्या स्मारकाचं अज्ञात समाजकंटकाकडून विटंबना करण्यात आली. या विटंबनेच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं कोल्हापूर जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली यावेळी स्वर्गीय माँसाहेब मिनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पाभिषेक करून वाठार, तालुका हातकणंगले येथे निषेध आंदोलन करण्यात आलं. सदरील समाजकंटकास पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून तात्काळ अटक जरी केली असली तर त्या नराधमास कठोरातील कठोर शासन व्हावं, आरोपीचे दोन्ही हात कलम करावेत, भर चौकामध्ये त्याचा चौरंग करावा अशी मागणी शिवसैनिकांकडून करण्यात आली आहे. या निषेध आंदोलन प्रसंगी जिल्हाप्रमुख संजय चौगुले, उपजिल्हाप्रमुख साताप्पा भवान, युवासेना तालुका प्रमुख देवाशिष भोजे, पेठवडगाव शहर प्रमुख संदीप पाटील, संदीप दबडे, उदयसिंह शिंदे, अभिजित सोळांकुरे, सागर चोपडे यांनी आपली मनोगत व्यक्त केली. स्मारकाच्या सुरक्षेत हयगय करणाऱ्या नालायक राज्य सरकारचा धिक्कार असो, राजीनामा द्या, राजीनामा द्या, देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या, निषेध असो, निषेध असो, गृहमंत्र्याचा निषेध असो अशा घोषणाबाजीनं वाठार बसस्थानक परिसर दणाणून गेला. यावेळी बोलताना सदरचे कृत्य हे पोलीस प्रशासनाबरोबर गृहमंत्र्यांना काळीमा फासणारं कृत्य असून गृहमंत्र्यांनी तत्काळ आपल्या पदाचा राजीनामा द्यावा, तसेच इथून पुढच्या काळात अशी परिस्थिती निर्माण झाल्यास शिवसेनेच्या वतीनं उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील यावेळी जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी दिला. या आंदोलनात माजी पंचायत समिती सदस्य अरुण माळी, महिला आघाडीच्या उपतालुका प्रमुख मालती खोपडे, कविता कांबळे, नाना कुंभार, अनिल दबडे, सचिन चौगुले, सचिन थोरवत, भानुदास पाटील, अमोल मोहिते, अरुण घाटगे, जालिंदर जाधव, संतोष भोसले, अमर पाटील, सचिन घाटगे, संजय शिंदे, काका पाटील यांच्यासह शिवसैनिक, युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.